चंद्रे तालुका राधानगरी येथे सोळा फेब्रुवारी रोजी होणाऱ्या श्री भैरवनाथ यात्रेस हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक उद्योजक सागर बापूसो पाटील साहेब, उद्योजक उत्तम बापूसो पाटील साहेब, श्री बापूसो कृष्णा पाटील, चंद्रे तालुका राधानगरी, जिल्हा कोल्हापूर. Gurukrupa bellows private limited, Pune. करवीर तालूक्यातील वरणगे ग्रामपंचायतीकडून जमीन मोजणी शुल्क भरून गावठाण विस्तार वाढ करावी आणि पूरग्रस्त प्लॉट धारकांच्या यादीसह शासनाला त्वरित अहवाल पाठवावा या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात धरणे आंदोलन. करवीर तालूक्यातील वरणगे ग्रामपंचायतीकडून जमीन मोजणी शुल्क भरून गावठाण विस्तार वाढ करावी, प्लॉटधारकांची यादी प्लॉट रेखांकनासह शासनाला त्वरित अहवाल पाठवावा या मागणीसाठी करवीर तालूक्यातील वरणगे येथील पंचशील नगरमधील नागरिकांनी आज एक दिवसाचे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात धरणे आंदोलन केले. मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आले. वरणगे ग्रामपंचायतीने गावसभेत मंजूर केलेल्या ठरावाप्रमाणे येथील सरकारी जमीन गट नंबर दोनशे एकाहत्तर पैकी जागेत गावठाण विस्तार योजनेअंतर्गत मागासवर्गीय पंचशील नगरचे पूरग्रस्त पुनर्वसन करून कुटुंबास भूखंड मंजूर करणे व नागरी सुविधा पुरवणे या मागणी अर्जावर कार्यवाही करून वरणगे ग्रामपंचायतीकडून आवश्यक ती माहिती व कागदपत्रांची पूर्तता करून तो अहवाल शासनाला त्वरित सादर करावा असे कळवले आहे. ग्रामपंचायतीने याकडे दुर्लक्ष न करता जमीन मोजणी शुल्क भरून मोजणी नकाशा, प्लॉट रेखांकन, प्लॉट धारकांची यादी शासनाच्या विहित नमुन्यात गावठाणवाढ प्रस्ताव तयार करून शासनाला सादर करावा या मागणीसाठी एक दिवसाचे लाक्षणिक धरणे आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात विष्णू पांडुरंग गायकवाड, अरुण गुंडा गायकवाड, भुजंगा महादेव गायकवाड, रणजित रहू गायकवाड, भिकाजी नामदेव गायकवाड, दिलीप मारुती गायकवाड, वंदना यशवंत गायकवाड, सपना सुरेश गायकवाड आदी सहभागी झाले होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
मी विष्णू पांडुरंग गायकवाड, पंचशील नगर वरणगे नागरिकांच्या वतीने एक दिवसीय धरणे आंदोलन कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही घेतलेला आहे. आंदोलनाची प्रमुख मागणी आहे की वरणगे ग्रामपंचायतकडून जमीन मोजणी शुल्क भरून गावठाण विस्तारवाढ करावी, प्लॉट रेखांकन करावं आणि पूरग्रस्त प्लॉटधारकांच्या यादीसह शासनाला त्वरित अहवाल आवश्यक त्या कागदपत्राच्या पूर्ततेसह पाठवावा या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही हा धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेतला आहे. या ठिकाणी ग्रामपंचायतीला आम्ही वेळेवर भेटून पत्र देऊन या मागणीकडे ते सातत्यानं दुर्लक्ष केलेलं आहे. तर त्याचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आज कलेक्टर ऑफिससमोर उभा आहोत. जमीन मोजणीच्या संदर्भात शासनाकडून त्यांना पत्र आलेलं आहे, तरी त्यांनी तात्काळ मोजणी शुल्क भरून छान गावठाण वाढ करावी. आम्ही सर्व ही नाग नागरिक जे आहोत, मागासवर्गीय वस्तीतले आहोत आणि पूरग्रस्त म्हणून ज्यांना आमच्या याच्यामध्ये वस्तीमध्ये पाणी येत असते, महापुरामुळे आम्हाला स्थलांतरित व्हावं लागतं, ही आमची अडचण आहे पावसाळ्याच्या वेळेला. त्यामुळे सर्व कुटुंबांना त्यावेळेला प्लॉटची गरज भासत असते आणि म्हणून हा प्रश्न मार्गी लागण्यासाठी गावसभेनं ठराव केलेला आहे की पूरग्रस्तांना गावठाणवाढ विस्तार करून प्लॉट देण्यासंदर्भात. परंतु शासनाकडून मोजणी चलन भरण्यासाठी कळवलेलं असताना सुद्धा या कामासंदर्भात दिरंगाई केली जाते आणि त्या दिरंगाईसाठी आम्ही ग्रामपंचायतीला कळवलेलं होतं. कळवून सुद्धा त्यांनी या संदर्भात अजूनही काही ठोसपणे भूमिका घेतलेली नाही. आम्हाला फक्त आश्वासने दिली जातात. म्हणून या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी आजचं हे धरणे आंदोलन आम्ही केलेलं आहे. तर आमची आशा आहे की आपल्या चॅनलद्वारे आमची मागणी शासनापर्यंत पोहोचवाल आणि ग्रामपंचायतीकडून तात्काळ याबाबत मोजणी चलन भरूनच्या मोजणी नकाशासह अहवाल शासनास पाठवावा अशी आमची मागणी.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.